नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आपली आजची रेसिपी आहे पुंगळीची पाटवडी. हो, ही पुंगळीची पाटवडी थोडा अलग पद्धतीने बनवली जाते. बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट झालेली आहे, हाताने तोडलं तरी तुटते अशी आहे ती पुंगळीची पाटवडी आणि विदर्भाची फेवरेट आहे. खमंग अशी पाटोडीची ही भाजी तयार होते. चला आपण याची रेसिपी बघून घेऊया. तर मी एका पॅनमध्ये इथे कच्चा कांदा घेतलेला आहे बारीक काप करून, चना चना डाळ घेतलेली आहे आणि धने घेतलेले आहे. आधी ते आपण असेच ड्राय रोस्ट करून घेणार आहे, थोडं असंच भाजून घ्यायचं आहे, तेल न टाकता भाजून घ्यायचं आहे. आणि छान असा ब्राऊन कलर आला की त्यामध्ये थोडं तेल टाकायचं आहे. तर मी इथं अर्ध माप तेल टाकलेलं आहे, बघू शकताय. आणि त्यानंतर मी इथे काही खडा मसाला टाकलेला आहे. तर त्यामध्ये मी कर्णफूल घेतलं आहे, थोडं दगडफूल घेतलं आहे, काळी मिरी घेतली आहे आणि कलमी घेतलेली आहे. कलमी ह्या सगळ्या दगडफूल म्हणजे सगळ्या कच्च्या मसाल्याचा फ्लेवर छान उतरतो आपल्या भाजीला, पाटोडीच्या ग्रेव्हीला. आणि त्याचप्रमाणे मी इथे अद्रक लसूणचे सुद्धा तुकडे टाकून ते बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही, मी इथे एका पॉटमध्ये पॉटमधून एका बाउलमध्ये मी ते ट्रान्सफर करून घेतलेलं आहे पेस्ट. तर बघा अशा पद्धतीने इथे पाहिजे आपल्याला. आणि त्याचं जे खालचं पॉट होतं त्याला मी थोडं पाणी टाकून विसळून एका वाटीमध्ये हे वेगळं काढून घेतलेलं आहे. तर याचं आपल्याला काय काम पडणार ते आपण बघूया व्हिडिओमध्ये. तर इथे आपण पुंगळ्या बनवून घेण्यासाठी इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये पाव चम्मच हळद टाकलेली आहे आणि अर्धा चम्मच इथे लाल तिखट घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर तुम्हाला अगर इथे क्वांटिटी जर जास्त पाहिजे असेल तर बेसनची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि याला इथे आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरून थोडं थोडं पाणी टाकून छान घट्टसा डो टा तयार करून घ्यायचा आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला नवीन नवीन रेसिपी इथे मनुज MANUU KI RASOIमध्ये बघायला मिळेल. आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. तर बघा अशा पद्धतीने आपलं इथे डो बनवून तयार आहे. तर आपण हे दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवूया. दहा मिनिटानंतर बघू शकता आपलं याला छान असं थोडंसं मॉलिश करून घ्यायचं आहे, पाणी लावायचं नाही आहे, नाहीतर ते चिपचिपं बनणार, कारण हे बेसन आहे चणा डाळीचं, त्यामुळे पाणी जास्त ऑब्झर्व होत नाही यामध्ये. तर आपण इथे आता याचे वेगवेगळे तीन पार्ट करून घेणार आहे. आणि जसं आपण पोळीसाठी तयार करतो गोळा तसंच तयार करून घ्यायचा आणि पोळीसारखंच बिलकुल सेम पोळीतकंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी इथे पोळी लाटून तयार केलेली आहे. पोळीपेक्षा थोडी जाडी जास्त ठेवायची. आणि आता इथे काय करायचं आहे, जे आपण मिक्सरचं पॉटला थोडं विसळून जे पाणी वेगळ्या वाटीमध्ये काढून ठेवलेलं होतं ते वाटी जे पाणी होतं ते पाणी आपल्याला इथे मसाल्याचं स्प्रेड करायचं आहे पूर्ण पोळीवर. या पद्धतीने पूर्ण पाणी आपण ते स्प्रेड करून घेऊया मसाल्याचं, याने काय आपल्या पुंगळीला छान फ्लेवर येतो. तर ते चम्मचने बनलं नाही म्हणून मी ब्रशने केलं, तुम्ही हाताच्या साहाय्याने सुद्धा करू शकता. तर बघा या पद्धतीने पूर्ण पोळीला छान पैकी स्प्रेड करून घेऊया. आणि त्यानंतर यावर आपण खसखस टाकून घ्यायची आहे, खाकस टाकून घ्यायची, ती पण पूर्ण पोळीवर आपल्याला स्प्रेड करायची आहे, छान पसरवून घ्यायची आहे. एकदम छान खमंग बनून अशी ही भाजी होते. पाटोडीची भाजी पण सर्वांनीच खाल्ली असेल, त्याच पद्धतीची ही भाजी आहे. आणि त्यावरून आपण इथे आता खोबरा किस टाकून घेऊया. जर तुमच्याकडे भाजीचं काय समजत नसेल काय करावं तर तुम्ही ही भाजी ट्राय करू शकता, किंवा गेस्ट वगैरे येत असणार आपल्याकडे तरीसुद्धा तुम्ही ही भाजी करून खाऊ घालू शकता. तारीफ करायला चुकणार नाही पाहुणे तुमचे. आणि त्यानंतर आपण इथे सांबार टाकून घेतलेला आहे बारीक चिरलेला. आणि पिझ्झा कटरच्या साह्याने मी इथे असे छोटे छोटे आपण काप करून घ्यायचे आहे. तर बघा पिझ्झा कटर किंवा चाकूच्या साह्याने केले तरी चालेल. तर इथे जेवढे तुमच्या पोळीचे काप होत असेल तेवढे तुम्ही करून घ्या. आणि या पद्धतीने आपल्याला एक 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 पोळी तयार करत आणायची आहे. आणि ही पुंगळी थोडी घट्टसर ओढून अशी थोडी प्रेस कर करून त्याला पुंगळी बनवायची आहे, नाहीतर आपली पुंगळी ढिली होईल आणि जसं आपण ग्रेव्हीमध्ये त्याला सोडणार तर ती सुटून जाईल आणि त्याचा पूर्ण मसाला निघून जाईल. म्हणून इथे थोडं काळजीपूर्वक करायचं आहे. त्याचप्रकारे आपण इथे दुसरी पुंगळीसुद्धा तयार करून घेऊया. या प्रकारेच आपण सर्व पुंगळ्या तयार करून घ्यायच्या आहे, बघू शकताय. तर बघा फ्रेंड्स, आपण सर्व लाटण्याच्या आपण तशा पुंगळ्या तयार करून घेतलेल्या आहेत, तर त्या अशा बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही तुमच्या हिशोबाने छोटे मोठे काप करू शकता या पुंगळीचे. तर आपण आता इथे ग्रेव्ही करून घेऊया. तर मी एका गंजामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडी मोहरी टाकायची आहे आणि मोहरी तडतडली की इथे टाकायचा आहे आता जिरा. आणि जिरा झाला की आपण पूर्ण इथे बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया, किंवा तुम्ही कांद्याची पेस्ट टाकली तरीही चालेल, पण मी इथे कांद्याचे काप करून टाकलेले आहे. आणि कांदा छान गोल्डन ब्राऊन कलर झाला की इथे टाकायचा आहे आपल्याला मसाल्याची जे आपण पेस्ट तयार करून घेतली होती, वाटण तयार करून घेतलेलं होतं, ते आपण आता इथे टाकून घेऊया. आणि ते आपल्याला इतकं शिजवायचं आहे की त्यामधलं आधी तेल तर बाहेर सुटेल, नंतर ऑब्झर्व होईल. आणि जेव्हा ऑब्झर्व झाला ते हळूहळू जेव्हा तेल सुटेल त्याला, तोपर्यंत आपल्याला इथे हा पेस्ट छानपैकी तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर बघा छान तेल सुटलेलं आहे. आणि आता इथे आपण टमाटर टाकून घेऊया, ते पण बारीक चिरलेले टमा टमाटर टाकलेले आहेत.
तर बघू शकताय किती सुंदर सुगंध येतो आहे भाजीचा. बाहेरूनच कोणी आला की विचारताय की काय बनवत आहे म्हणून, इतका छान सुगंध पूर्ण घरात दरवळतो आहे. तर बघा छान याच्यात तेलात टमाटर, कांदा आणि पेस्ट छान झाली की नंतर आपले जे बेसिक मसा बेसिक मसाले आहे जे आपण पूर्ण भाजीमध्ये वापरतो, लाल तिखट, हळद, काळा मसाला, धनिया पावडर आणि मीठ चवीनुसार, हे सर्व आपल्याला एकत्र टाकायचं आहे आणि ते सुद्धा छान तेलामध्ये शिजू द्यायचं आहे. तर बघा छान शिजलेलं आहे. आणि त्यानंतर जे वाटीत पाणी आपण घेतलेलं होतं मसाल्याचं ते पाणी इथे टाकून घेऊ. त्यामुळे काय आहे की तिखटसुद्धा छान शिजून जाईल. बघा असं आपलं छान असं सारण तयार झालेलं आहे, पूर्ण भाजीचं स्टफिंग तयार झालेलं आहे. आणि यानंतर इथे टाकायचं आपल्याला पाणी. तर मी इथे गरम पाणी टाकते आहे जेणेकरून आपल्याला वेट करावं लागणार नाही भाजीसाठी. जर घाई असणार तुम तुम्हाला तर तुम्ही इथे बॉईल केलेलं पाणीसुद्धा टाकू शकता किंवा थंड टाकलं तरी काही हरकत नाही, पण मी इथे गरम केलेलं पाणी सोडलेलं आहे. तर याला लवकरच बॉईल येते, पण बॉईल चांगलं येऊ द्यायचं आहे, चांगली उकळी येऊ द्यायची आहे ग्रेव्हीला. नाहीतर काय होणार की आपण जसं पुंगळ्या टाकल्या ना तर ते मेल्ट होऊन जाईल, वि विरघळून जाईल त्या ग्रेव्हीमध्ये. तर बघा एक एक करून आपण पूर्ण पुंगळ्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आणि सेम पाटोळीची पण भाजीचं प्रोसिजर सेम आहे, त्याचप्रकारे हे पण आहे, पण आपण पाटोळ्यांना तोड तोडता आपण इथे पुंगळ्या केलेल्या आहेत. तर बघू शकता आपण छान अशा पद्धतीने आपली ग्रेव्ही झालेली आहे. आणि जेव्हा हे सर्व आपल्या ग्रेव्हीवर तलंगते आहे पुंगळ्या तर समजायचं की आपली भाजी बनवून तयार आहे. तर या क स्टेजवर आपल्याला गॅस बंद करायची आहे आणि काळा मसाला टाकायचा आहे. तर काळा मसाला आपण इथे थोडा रंगासाठी टाकलेला आहे, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला रंग सुंदर येईल. ठीक आहे. तर या पद्धतीने आपली भाजी बनवून तयार आहे. शेवटी आपण इथे गार्निश करून घेऊया आपल्या सांबाराने, कारण सांबाराशिवाय कुठल्याच भाजीला मजा येत नाही. तर आपला सांबार टाकलेला आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? तर चला आपण आता याला सर्विंग बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया आणि सर्व करून घेऊया सर्वांना. तर तुम्ही ही भाजी कशी वाटली तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही ही भाजी भातासोबत, पोळीसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर बघा तोडलं चम्मचने तोडलं तर पटकन तुटणार असे इतके मऊसूद हे पुंगळ्यात बनून तयार झालेले आहेत. बघू शकताय तुम्ही. तर आमच्याकडे सर्वात जास्त ही भाजी पोळीसोबत खायला आवडते. चला तर भेटूया नंतरच्या.